निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क च विभाग, नाशिक या पथकाला दिनांक सतरा एप्रिलला मुंबई आग्रा महामार्गावर भारत पेट्रोल पंपासमोर तळेगाव शिवार इगतपुरी या ठिकाणी एका ट्रकमधून बनावट देशी दारू रॉकेट संत्राची अवैधरित्या वाहतूक करणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार सदर ठिकाणी सापळा रचून केलेल्या कारवाईमध्ये टाटा कंपनीचा ट्रक थांबवून त्याची तपासणी केली असता वाहन चालकानं रिलेबल एंटरप्राइजेस, महाड, रायगड, महाराष्ट्र यांचे bill Krishna Hardware and Wholesale, Panchmahal, Gujarat यांच्या नावे असल्याचं दाखवून सदर कागदपत्रांबाबत उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे सदर संशय बळावल्यानुसार वाहनाची तपासणी केली असता मागील बाजूच्या दरवाजाला डिजिटल लॉक दिसून आले. सदरील लॉक त्या वाहनाच्या वाहन चालकाच्या सहाय्यानं उघडून बघितले असता प्लास्टिक गोण्यांमध्ये सॅनिटरी नॅपकिनचं कवरिंग दिसून आलं आणि त्या गोण्यांच्या मागे कागदी खोक्यांमध्ये प्रथम दर्शनी बनावट असलेला देशी दारू रॉकेट संत्राचा मद्यसाठा मिळून आला. त्यानुसार सदर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये देशी दारू रॉकेट संत्र्याच्या एक्कावन्न हजार बाटल्या आणि टाटा कंपनीचा ट्रक असा एकूण सदतीस लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल आणि पोको कंपनीचा मोबाईल आरोपी भगवानदास चिंतामणी वर्मा याच्याकडून जप्त करण्यात आलाय आणि आरोपी भगवानदास चिंतामणी वर्मा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्य मुंबई यांच्या आदेशानुसार प्रसाद सुर्वे, संचालक, अंमलबजावणी आणि दक्षता, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, श्रीमती उषा वर्मा, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक विभाग, शशिकांत करणे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक, अमृत तांबारे, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर कारवाई आर जे पाटील, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, तसेच योगेश सावखेडकर, निरीक्षक आणि त्यांचा स्टाफ, दुय्यम निरीक्षक प्रवीण ठाकूर, धीरज जाधव, विष्णू सानप, जवान सर्वश्री अमित गांगुर्डे, संतोष कडलग, दुर्गादास बावस्कर, वाहनचालक राकेश पगारे यांनी यशस्वीरित्या पार पडली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास आर जे पाटील, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क व विभाग हे करत आहेत.